काय जपत आहे तू दोन्ही तरी
तो वांगी मी उचलून दिले.
पुढच्या वर्षी
आहे लगे आहे. ओके. नमस्कार मंडळी, welcome to my new vlog guys. तर आता मी चाललेले आहेत गणपती आणायला आणि आता आपले बारा दिवसाचे गणपती वगैरे गेलेत परवाच्या दिवशी. तर आता आम्ही चाललेत आपल्या चौथीचे गणपती आणायला. तुम्हाला दाखवतो का आदेश भाई, आपलं मंडळाचं काय गणपती काय कसं ते या.
तुम्हाला खूप यावर्षी थोडा जास्तच उत्साह आणि धमाल आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
तर गाईज चला आता सर्व जमलेले आहेत, पालना वगैरे आणलेला आहे, पाट वगैरे घेतलाय. गाईज इकडे यांचं अजून प्लॅनिंग चालली आहे अजून. बापो गाईज तर तिथे येतात आहे. आता आम्ही चालले निघालेच आता. आता गणपती आणायसाठी ते पाळणा वगैरे दुवारे वगैरे लावतात, जरा धुवून वगैरे झालंय. आता निघतात आहे, दाखवतो पुढे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. गाईज बघा आयटम बॉम्ब वगैरे घेतलेच आपले, मस्त छान असे.
ए सचिन, चल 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 चल.
गणपती आणायला चाललेले आहेत गाईस, तुम्ही बघू शकतात. हाय गाईस.
माणसं बरी नाही मिळत, डायरेक्ट टाका टाकी ती.
हे
पुढच्या वर्षी
लगे.
सतरा सप्टेंबर
चला पालना पण मांडला नंतर
नाही का? होय, तुम्ही आतू करसाच का ना पण नाही मग तो ऍडजस्ट वाला का नाही त्यांचा
तो वजन किती आहे माहिती आहे का ना पालना?
ए पण तो ते दहा वीस किलो आहे तो पालना. गाईज त्याच्यामध्ये पाट वगैरे घुसत नाही पालण्यात.
आधीच का बता हा ते काय करता
याला या गाईज तर बा आम्ही निघालेले आहेत गणपती आणायला. हा बघा पालना वगैरे घेतलेला आहे मस्त.
एक नंबर.
एक नंबर. पण पाट कट मग ते मीन
सायकल डोक्यात घेतलेला
पाट कडा आहे.
आधीच गेला.
गाईस तर आम्ही आता पान आणि नारळांना गेलेले.
ये नाही, मी माहिती नाही विचार काय तू दिसते पण मी नाही दिसते.
पानवाल्याच्या दुकानात एक एक सुद्धा पान नाही भेटलं आम्हाला. दोन तीन दुकानं फिरले आम्ही, पण आम्हाला पान वगैरे काय भेटलं नाही. पण आता बघूया, आता घेतल्यात दोन पानं. कारण नारळ वगैरे घ्यायचा आहे. आमच्या जे मोठे काका आहेत त्यांच्या घरी चालले आता, तिकडून नारळ वगैरे घेणार.
मग तुझ्या नाही
नाही मोठे बाबा का ना. एक नंबर.
गणपती बाप्पा
तुला दोन वडापाव.
हा हे ऑटोमोबाईल जाय
थांब ना, पहिला मॅचेस घे.
ती पण त्याच्याकडे आहे बा, याचकडे.
मी
गाय बघा आपले गणपती बाप्पा मस्त आहे. चालले घेऊन मंडळी वगैरे चालले आता घेऊन गणपती बाप्पाला. तू काय बघ किती तय तुला आवडली का मूर्ती?
हा
हा आवड्या मग नंतर मग माहिती आहे का ना काय करते तो.
गणपती बाप्पा.
मोरया.
कशी चिकन शिका
हा
हा मम्मी पप्पा व्हाय तुमचा काय?
ये बापू कोण
अरे पप्पा व्हाय ना. नाही पाऊस दिला.
आकाशला जर जा काय ना
इच्छा चालली ना काय, इच्छा चालली ना काय.
कवली कसं नाही मानते अरे जा केला खड्डा नाही कसं ते
एक नंबर.
कांदा कोण
बाबू पिसला का अर्धा मागले ते
खालारू लागले ना ती.
कपले
मागवान बिल पंधरा वीस
कवडी आणली ती वीस वीस कट याने एक घेतलाय त्याने एक घेतलाय.
वीस नाही तेराच भेटले.
दारा दारा पुरं पुरं बघितली.
तेच नाही मागते.
डीजे बंद जायला का?
ए चालेल तय काय जपते चला.
पावणारा शिवसंग्राम
वा, दरवर्षी वेडी वागडी पूजा करतात ते तुही जीपे करीत.
जीपे त्याला कॅश म्हणे, जीपे ना त्याला जीपे धंदा कोणी केलं.
शिवसंगमचा राजा.
काय काजू बदाम पिस्ता.
नाव मस्त टाकून घ्यायला लावलं.
हेल्मेट काका.
ते तट्ट.
पैसे ठेव, फोन कर ओपन. तेव्हा तुम्ही फोटो मध्ये
काय आता गणपतीच्या आपल्या मंडळाचं नाव वगैरे टाकलंय बघा. शिवसंग्रामचा राजा, नवसाला पावणारा शिवसंग्रामचा राजा. काय तर आता गणपती वगैरे घेऊन निघणार आहे आता पटापट. टाइम जरा भरपूर. चला निघूया पटापट. मोरया केस दे याला. चला आपला बाप्पा वगैरे चाललेले आहेत आता घरी घेऊन चालले आम्ही घरी. हो या ठबक ना मावेन मावेन. चला काय तर आपला आता गणपती वगैरे घेऊन निघालेले आहेत. आपले पब्लिक वगैरे निघाले आहेत गणपती घेऊन. हो आजो जाय. गाय सर आपला गणपती घेऊन निघाले आहेत आता सर्व. इथे दुसरा पण गणपतीचा आता आणला वाटते. ए वाजवतय ना, वाजव टाक ठेव.
काय आता आपल्या गणपती बाप्पाला घेऊन निघालेले आहेत. बँजो तिकडे मागेच सोडला, आता बाप्पाला घेऊन चालले आता आपण, कारण ते बाकीचे गणपती आहेत ते सुद्धा पुढे न्यायचे आहेत, म्हणून आता आम्ही इथूनच निघणार आहेत. आपल्या गणपती बाप्पा सुद्धा आलेले आहेत, तर गल्लीमधून आता इथून नेणार आहेत घरी डायरेक्ट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर काय चला भेटू आता पुढे, डायरेक्ट निघतो हळूहळू घरी. मोरया जय मोरया. गाईज फायनल आपले गणपती बाप्पा आलेले आहेत.
गणपती उचला नाही तुम्ही.
डायरेक्ट पालनाकडे जाऊन देव घरान.
हा पाल्ला काय हो? ए बुऱ्या काढू नका, ए बुऱ्या काढू नका, लागेल. अरे डेवरीत केलाय आडीवरती तू.
मम्मी नाव घ्या. ओके तुम्ही.
गणपती बाप्पा.
तर आपले गणपती बाप्पा आलेले आहेत घरात. आता मस्त आता मखर वगैरे अजून करायचं आहे, पूजा वगैरे करायला लावले तिकडे. तर बाप्पाचे आगमन झालेले आहे आता.
कधी आलेली आता?
मोरया मोरया
आले तिकडे आले आले मा- घरी आहे.
मोरया मोरया, गणपती आला, मोरया. ओ कटोर होते ना. मोरया.